महागड्या मोटरसायकल चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगारास अटक करण्यास राजूर पोलिसांना यश आलं असून त्यांच्याकडून 10,80,000 रुपये किमतीच्या महागड्या 10 मोटरसायकल जप्त करण्यात आल्यात. याबाबत राजूर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार राजूर शेंडी आणि अन्य ठिकाणच्या मोटरसायकली या चोरीला गेलेल्या असताना या पार्श्वभूमीवर राजूर आणि शेंडी गावातील CCTV footage तसेच गोपनीय बातमीदाराने दिलेल्या माहितीनुसार गुन्ह्याचा तपास करण्याकरता पोलीस स्टाफसह इगतपुरी येथे तपासणीसाठी गेले असता सदर गुन्ह्यातील संशयित शंकर एकनाथ गांगड राहणार उबाडे तालुका इगतपुरी याला ताब्यात घेऊन त्यास पोलिसांच्या खाक्या दाखवल्यानंतर त्यानं राजूर शेंडी येथील 2 बुलेट त्याच्या साथीदारांसोबत येऊन चोरी केल्याची कबुली दिली आहे. त्यावरून सदर गुन्ह्यातील दोन्ही बुलेट मोटरसायकल सदर आरोपीकडून जप्त करण्यात आल्यात. तसेच आरोपीस विश्वासात घेतलं असता त्याच्याकडे इतर मोटरसायकल बाबत चौकशी केली असता त्यानं इतर पोलीस स्टेशन हद्दीतील मोटरसायकल चोरी केल्याबाबतची माहिती दिली. त्यावरून त्याच्याकडून 10 मोटरसायकली असा एकूण 10,80,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदर आरोपीनं Rajur police station, Shahapur police station, ग्रामीण अंबड पोलीस स्टेशन, नाशिक अशा पोलीस स्टेशनमधून या गाड्या चोरी केल्याचं निष्पन्न झालंय. Tejwarta news network, Ahmednagar.
Rajur police स्टेशनच्या हद्दीतील वाढत्या मोटरसायकल चोरीच्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक माननीय ॲडिशनल SP Shri Shrirampur आणि आमच्या विभागाचे SDPO साहेब श्री सोमनाथ वाघचौरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या हद्दीतील जे मोटरसायकलचे गुन्हे होते त्याचा तांत्रिक विश्लेषणाअंतर्गत आम्ही इगतपुरी पोलीस स्टेशनच्या हद्दीतून एका इसमास ताब्यात घेतले होते. त्याच्याकडून सखोल चौकशी अंती राजूर पोलीस स्टेशन हद्दीतील शेंडी गाव आणि राजूर गावातील 2 बुलेट मोटरसायकल चोरीला गेल्या होत्या, त्या हस्तगत करण्यात आलेल्या आहेत. तपासांती असे निष्पन्न झाले की सदरच्या आरोपीने नाशिक शहरातून तसेच शहापूर तालुक्यातून आणि भिवंडी तालुक्यातून बऱ्याच प्रमाणात मोटरसायकल चोरी केल्याचे निष्पन्न झाले. त्याच्याकडून तब्बल रेसर बाईक ज्या आहेत त्या 10 जप्त करण्यात आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये 7 पल्सर आहेत, 2 बुलेट आहेत आणि एक यामा कंपनीची R15 गाडी आहे. संबंधित गाड्यांच्या संदर्भात सगळ्या पोलीस स्टेशनमध्ये वेगवेगळ्या विविध पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल आहेत. यातील फरार आरोपितांचा आम्ही कसोशीने शोध घेत आहोत. आरोपीकडून 10,80,000 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. नाव काय रे?